नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओ. मित्रांनो, आपण आलोय आंधळीच्या मैदानावर. एक आदत एक बैल असं आंधळीचं आजचं 6 तारखेचं मैदान मित्रांनो. आणि त्या मैदानावर आलोय आणि त्या मैदानावर मित्रांनो काळेवाडीकरांचा सिकंदर खूप छान बैल पळाला मित्रांनो. आणि गट क्रमांक मला वाटतं 23 मध्ये बघितला, 23 मध्येच पळाला ना?
23 मध्ये गट पळाला.
बरं, कुठला म्हणजे कुठनं घेतला हे बैल?
शिवबैल आपण खालनं संभाजीनगरवरून आणला होता.
बर.
मग बरेच दिवस झालं बैल आमचा नियोजन अभावी पळवला नाही. आणि नियोजन आम्हाला भेटतच नव्हती.
म्हणजे तुमच्या कामात तुम्हाला वेळ भेटत नव्हता का?
आमच्या कामात मग कसलाच वेळ भेटत नाही आम्हाला. आमच्याकडे ते गया, गयांमुळं शेती आहे भरपूर, त्यामुळं आम्हाला टाइमच भेटणार नाही.
आजचं नियोजन कसं केलं?
आजचं नियोजन आमचं ती पांढरे पाहुणा आहेत आमचं वावरेर यांचं, त्यांचा एक खोंड आहे, एक नवीनच आता वावरेर यांचा वावर पिस्टन म्हणून खोंड आहे त्यांचा. त्यांचा फोन आला ना, असंच आपलं सहज नियोजन झालं.
बर, नियोजन गाडी बैलावर बांधलेली का?
गाडी फुल गायला बांधून.
खोंड बार काय म्हणून बांधलेली का आपली कसं?
नाही, खोंड लय बारीक आहे आपला, आता नवीनच खोंड आहे तो.
चांगला पोहतोय खोंड पण.
खोंड पण चांगला पळतो, एक नंबर खोंड पळाला पहिल्या गटाला.
आता सेमी किती लागली गाडी?
सेमी आपली एक नंबरला सेमीने एक नंबर तासच निघाला आपलं.
नशीब बघा मित्रांनो, लय दिवसात नाही झालं पण आता एक नंबर तास एक नंबर गटात मला वाटतं एक नंबर सेमी एक नंबर तास लागले. आता मग सिकंदर ही पळतो का बाहेर का ती पळते?
बाहेर ना आपला सिकंदर पण पळतो, पण विषय काय झाला, ती वासरू आहे डावीच, डावी एक खांदीच वासरू होतं ते.
आता वासरू जाणार रे.
वासरू जाणार आता डावीनं आम्ही आता.
हे पहिल्या सेमीत बघू आता मित्रांनो कसं पळते वासरू. बरं, आता मोठ्या बैलाबरोबर कुणाबरोबर पळलाय कसं?
आपलं एनडी शेटची 10 रायफल आहे ना, त्यांच्यासोबत आपण मायणीमध्ये पळालो होतो पहिल्यांदा बैल आणला त्यावेळेस. बैल आपला आणला होता नवीनच, नवीन आणले आणले आपण घातला होता रायफल. त्यावेळेस गट काढला ना आपला सेमीला मार खाल्ला आपण टाकाटाकी.
बर, आता बिनजोडला किती झाले बिनजोड काय?
बिनजोड आपल्या दोन झाल्या, दोन्ही पण बिनजोड हरल्या नाही.
आता तुम्ही मैदानात काढतच नाही, म्हणजे एवढा चांगला बैल आहे मग काय?
नाही, आपलं नियोजनच होत नाही मैदानात काढायला. काय होतंय, आपल्याला काम भरपूर, आपल्या मागे व्याप भरपूर आहेत गायांमुळे. विषय काय होतो, मस्त नादासाठी बैल आणलाय, पण आपल्या मग काम असल्यामुळे नियोजन पण होईना ना. आणि आपण कुठं असं चर्चेत नाही, जास्त माणसात नाही, सारखं शेतीचे काम असल्यामुळं बाहेर नाही.
काय हो सांगचाल तुम्ही आता जर नाद कुणी करावा हे?
नाद ही कसं आहे माहितीये का, गरीब माणसांचा नादच नाही. आता आम्ही कसं शेतकरी माणसं आहे हो, ते आमचा नादच नाही आमचा.
म्हणजे एक प्रकारे ज्या जो 24 तास अवेलेबल आहे बैलासाठी त्यांनी नाद केला पाहिजे.
हा, त्यांनीच नाद केला पाहिजे. कसं आमचं कसं आहे, आता इकडे भिजवाय निघालो, उद्या तिकडे भिजवाय निघालो, ह्याच्यामुळं होत नाही.
तुमचा नंबर सांगा.
आमचा नंबर आहे 7249114298.
मित्रांनो, खूप छान बैल पळतोय. तुम्ही गट क्रमांक मला वाटतं क्रमांक 23 मध्ये बघू, 23 मध्ये बघू शकता. आणि सेम आता एक पळेल ती पण तुम्ही नंतर आता आपण मुलाखत उद्या टाकणार आहे. 23 मध्ये आणि गट एक नंबर सेमीत एक नंबर तासाचा आहे बैल, उजवीनं पळणार आहे. चला, धन्यवाद.